शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 8 फेब्रुवारी 2026 आणि आज आपण आजच्या कापूस बाजारभावाची अपडेट पाहणार आहोत. नक्की बाजारभाव काय आहेत आणि कशा पद्धतीनं मार्केट खाली उतरतंय किंवा आणखी किती मार्केट चढू शकतं याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण जवळजवळ पाहिलं की 55,000 रुपये गठन झालेलं आहे. आता त्याच्यामध्येही आणखी मंदी ही आपल्याला पाहायला मिळाली, म्हणजे गठन आणखी जवळजवळ 200 रुपयांनी तुटलेलं आहे, 300 रुपयांनी तुटलेलं आहे आणि परिणामी गठन जे आहे खाली आल्यामुळे कापूस दर देखील खाली आला आहे. तर नक्की किती गठन आहे आणि कशा पद्धतीनं मार्केट आता सध्या फिरतंय आणि तसेच मी सांगितल्याप्रमाणे मार्केटमध्ये मंदीसुद्धा तयार होतीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. नक्की मार्केटमध्ये काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर रेग्युलर माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन हे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, गठन आता जवळजवळ 54,700 रुपयांवर आले. यामुळे बाजारभाव देखील आणखी खाली आला आहे. स्थानिक बाजारपेठेमध्ये जवळजवळ 7,000 रुपये, 6,900, 7,000. तर ज्या ठिकाणी चांगल्या जिनिंग्स आहेत किंवा मोठ्या जिनिंग्स आहेत, तालुका लेवल किंवा जिल्हा लेवल, तर अशा ठिकाणी ज्या जिनिंग आहेत ह्या सरासरी जो दर त्यांचा मिळतोय 7,300, 7,400 रुपये दर मिळतोय. याच्या पलीकडे फार काही दर नाही आहे. परंतु ज्या मोठ्या बाजार समिती आहेत, मग ती अकोट असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, मानवत असेल किंवा आणखी वेगवेगळ्या बाजारपेठा असतील, तर ह्या बाजारपेठामध्ये चांगले दर आहेत. त्यातले त्यात 7,300, 7,400, 7,500, 7,600. परंतु ती एकच अशी बाजार समिती आहे जी भारतामध्ये सगळ्यात जास्त दर देते, ती आहे अकोट बाजार समिती. तर तिथं सर्वसाधारण दर आपल्याला <clears throat> 7,600, 7,700 हा दर आपल्याला आज पाहायला मिळेल. तर एकंदरीत सध्या मंदीचं सावट कापूस दरावर आहे, त्यामुळे अजूनही कापूस दर उतरू शकतो अशी शक्यता आहे, परंतु खूप जास्त वाढेल याच्या मागे लागू नका. मी ऑलरेडी 15 दिवसापासून हेच सांगत आलो आहे की मंदी आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याच्यानंतर वाढ जी आहे खूप जास्त पाहायला मिळणार नाही आहे. जेवढा कापूस आता सध्या उतरला आहे तेवढाच आपल्याला फार तर फार त्याच्यामध्ये वाढ दिसू शकते. म्हणजे जर 1000 रुपये मार्केटचं उतरले तर साधारणतः 600, 700, 800 रुपये वाढतील, पुन्हा परत 200-300 रुपये कमी होतील, परत पुन्हा 200-300 रुपये कमी होतील. परिणामी कापूस बाजारभाव आहे तिथंच राहील, याच्यापेक्षा जास्त वाढ सध्या तरी दिसत नाही आहे. त्यामुळे आता ज्यांना विकायचं आहे त्यांनी थोडंसं थांबा, मार्केट आणखी थोडंसं 200-300 रुपयांनी वर येऊ द्या, किमान 55,000 रुपये झालं तर आपला कापूस विक्री नक्की करा, कारण थांबण्यामध्ये त्याच्यात काहीही लॉजिक सध्या नाही आहे. कापूस दर उतरत आहे, उतरून पुन्हा तेजी येईल, तेजी आल्यानंतर विका, सध्या थांबून घ्या आता, कारण आता जी मंदी आहे ही ऑलरेडी मंदीमध्ये कापूस आला आहे.
आणखी जर 400-500 रुपयाची जर मंदी आली तर त्याच्यामध्ये आणखी 300 रुपये दर तुटेल, म्हणजे पुन्हा आहे त्याच परिस्थितीला कापूस येईल. त्यापेक्षा आता थांबून घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांनी विकायचा ठेवला आहे त्यांनी आता थांबा आणि एक साधारण 15 दिवसाच्या आसपास आपल्या विक्रीचं नियोजन करा. तोपर्यंत मार्केट रेट वाढेल आणि तेजी पुन्हा एकदा तयार होईल. धन्यवाद.